नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. झापूक झुपूक हा मराठी चित्रपट सध्या विविध चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालाय. परंतु हा चित्रपट बनवत असताना दिग्दर्शक केदार शिंदे यांनी अतिशय मेहनत घेऊन गावाकडचा मुलगा सुरज चव्हाण याला संधी दिली आणि या चित्रपटाची निर्मिती करून सर्वांसमोर आता हा चित्रपट प्रदर्शित झालाय. परंतु काही ट्रोलर्स मंडळी या चित्रपटाला नाव ठेवण्याचं काम करतायत. अनेक क्रिएटर व्हिडिओ बनवून सुरज चव्हाणला काय येतं, सुरज चव्हाण असं आहे तसं आहे, परंतु त्याची कला बघू शकता तुम्ही की ठराविक लोकांनी चित्रपटामध्ये येऊन त्यांनी चित्रपट काढावा असं काय आहे का? गावाकडच्या मुलांनी चित्रपटामध्ये येऊ नये का? केदार शिंदे यांनी केलेला प्रयत्न अतिशय चांगला आहे आणि त्यांनी केलेला गावाकडच्या मुलाला एक संधी दिली. बिग बॉस मध्ये तो सर्व महाराष्ट्राने त्याला प्रेम केला आणि त्यानंतर तो बिग बॉसचा प्रथम विजेता ठरला. हे होत असताना ग्रामीण भागातले कलाकार कुठेतरी समोर आणण्याचा प्रयत्न होत असताना काही मंडळींच्या पोटात दुखतंय की काय अशी अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये झाली. अनेक जण त्याला ट्रोल करतायत, वेगवेगळे व्हिडिओ बनवतायत, रील बनवतायत, पण हे चुकीचं आहे. कुठेतरी तुम्ही चांगलं म्हणायला शिका. नाव ठेवणारे तर प्रचंड असतात, परंतु चांगलं म्हणणारे सुद्धा त्या महाराष्ट्रात अनेक जण आहेत. चांगल्याला चांगलं म्हटलंच पाहिजे. तुम्ही त्याची कला बघा, चित्रपट बघा. चित्रपटगृह फुल होत नाही, ठराविकच लोक बघतायत, कुणी जात नाही असे पद्धतीने कमेंट करतायत. परंतु गावाकडच्या माणसाने चित्रपट करू नये का? गावाकडच्या मुलांनी, तो ठीक आहे, तो त्याला बोलता येत नाही, त्याचं शिक्षण झाले नाही आणि असू शकतं ना, एखादा कलाकार असा पण असू शकतो की त्याचं शिक्षण जरी नसलं तर तो चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि हे दाखवून दिले केदार शिंदेंनी, त्याच्यातलं एक कला शोधली आणि सर्वांच्या समोर त्याला चित्रपटाच्या माध्यमातून हिरो कसा अशा पद्धतीने देखील असू शकतो हे एक अनोखं उदाहरण दाखवून दिले. सैराट चित्रपटामध्ये देखील दिग्दर्शक नागराज मंजुळेंनी असाच प्रयोग केला आणि तो सक्सेस झाला. परंतु काही चित्रपट सक्सेस होतात, काही होत नाहीत. सर्व चित्रपट रेकॉर्ड ब्रेक होतील असं नाही, सर्व चित्रपट चलतील असं नाही. परंतु केदार शिंदे सरांनी जो बनवलेला चित्रपट आहे अतिशय चांगला आहे, प्रत्येकाने बघण्यासारखा आहे. तुम्हाला नाही पटलं सोडून द्या, पण नाव ठेवून तुम्ही व्हिडिओ बनवून एखाद्याला एकदम तुच्छ लेखणं ही अतिशय चूक आहे. कुठंतरी समाजामध्ये असे कलाकार पण पुढे येणार नाहीत असं जर असं जर तुम्ही कमेंट केल्या. राज्यभरातील अनेक श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी सुरज चव्हाणला जी पसंती दिली ते प्रेक्षक नेमके कुठे गेले? आज अशा कलाकाराच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे. एकीकडे तो विनंती करतोय की माझी कला बघा, तुम्ही एक चित्रपट कशा पद्धतीने बनवलाय. अतिशय मेहनतीने हा चित्रपट केदार शिंदे यांनी बनवलेला आहे, परंतु अनेक जण सध्या त्याला ट्रोल करतायत. अशा पद्धतीने करायला नाही पाहिजे. महाराष्ट्रात अनेक कलाकार आहेत, गोरगरीब कलाकार देखील अशा पद्धतीने व्यक्त होऊ शकतात. त्यामुळे भविष्यात ठराविक लोकांनी चित्रपटामध्ये येऊन यांचीच मक्तेदारी आहे की काय असंही यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातला कलाकार सुद्धा अशा पद्धतीने तयार होणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने एक सकारात्मक भूमिकेने पाहिलं पाहिजे असं मला वाटतं.